सध्या पंढरपूर शहरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरासह परिसर देवतांच्या मंदिराचे पुरातन मंदिर संवर्धनामार्गत कामे चालू आहेत. परंतु सदर कामे ही काही ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोप पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी केला असून आज स्वतः गणेश अंकुशराव हे प्रशासकीय अधिकारी व आपल्या कार्यकर्त्यांसह येथील लखुबाई मंदिराचे काम सुरू असताना त्या ठिकाणी गेले व येथे काम करताना मुरुमाऐवजी मातीचा वापर होत असल्याचे अधिकाऱ्यांना दाखवून दिले. यावेळी अधिकाऱ्यांनी सदर कामे ही पुन्हा उत्कृष्ट दर्जाची केली जातील असे आश्वासन गणेश अंकुशराव यांना दिले आहे.
वाळू आहे, माती बी नाही.
तीच की मग हा, मग ती सगळं काढून आहे ना, ती पाणी तर असं आलं समजा पुराचं, ती परत अं, फुगणार आहे आणि हे खाली पडणार आहे.
नाही, बरोबर.
हा, ती दगड आहेत ती इथं आणून कॅपा टाका आणि चांगलं करून वरून दगड लावा, ही त्यांना सांगितलं मी.
हे मला वाटलं कुठलं माती पण आहे म्हणून म्हणलं बघावं काय.
हा, पडलं होतं. ठीक आहे, बघा तुम्ही बघा.
इकडं फुगलेलाच आहे.
हे एवढं तुम्ही चांगलं करायला आहे, ही ही बघा, हे असं आहे.
नाही, ते वाळू वाळू आहे, माती पण नाही.
वाळू आहे, त्यामुळे ही काढून सगळं हे सगळं काढून टाका.
ते काढून घे.
हम्म? नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता सगळ्यात ऐतिहासिक मंदिर दिंडीरवन आणि लखुबाई मंदिर आहे. त्या मंदिराच्या कट्ट्याचा जीर्णोद्धार चा- जीर्णोद्धार चालू आहे आणि आम्ही आत्ता ते कामवाल्याला, इंजिनियरला, सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितले ही सगळी माती काढून इथं चांगला मुरुम टाकला तर काम चालू करा, अन्यथा आम्ही काय काम होऊ देणार नाही. हे पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं. मग त्यांनी आत्ता इथं येऊन पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर आम्ही इथं सांगितलं की इथं पूर्ण इथली माती काढून इथं चांगल्या प्रकारे मुरुम भरा, अन्यथा ह्या हे काम नाही चांगलं झालं तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.